धरणगाव तालुक्यातील भोणे शिवारात क्षेत्र असलेल्या शेतकऱ्याची हरभऱ्याच्या बियाण्यात फसवणूक आहे. शेतकऱ्याने बियाण्याची पेरणी केल्यानंतर त्याची पेरणीच झाली नसल्याची तक्रार शेतकऱ्याने कृषी विभागाकडे केली आहे. सविस्तर असे की जुनोने तालुका अमळनेर येथील शेतकरी रामलाल बाबूराव पाटील यांनी प्रताप निंबा पाटील यांच्याकडून भोणे तालुका धरणगाव येथील गट क्रमांक एकाहत्तर एक, एकाहत्तर एक अ, एकाहत्तर एक ब, एकोणसत्तर ही अठरा बिघे शेती कसण्यासाठी घेतली आहे. रामलाल पाटील यांनी या शेतीसाठी फुले विक्रम या वाणाचे बियाणे महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाच्या एरंडोल विभागातून दिनांक बारा ऑक्टोबर रोजी खरेदी केले. सदर बियाण्याची पेरणी नुकतेच गिरणीतून पाटाच्या पाण्याचे आवर्तन प्राप्त झाल्याने या पाण्यावर त्यांनी दिनांक दहा डिसेंबर रोजी लागवड केली. परंतु आठ दहा दिवसानंतर देखील बियाण्याची उगवण झाली नाही, तर काही थोड्याफार प्रमाणात संपूर्ण क्षेत्रातील बियाण्यापैकी फक्त वीस टक्केच उगवण झाली. शेतकऱ्यांनी या संदर्भात उगवण न झाल्याबाबत कृषी विभागाकडे तक्रार केली आहे. या संदर्भात कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, कृषी अधिकारी पंचायत समिती धरणगाव, तालुका कृषी अधिकारी धरणगाव यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. शेतकऱ्याचे जवळपास अठरा बिघ्यात दहा लाख रुपयांचे नुकसान झाले असून पंचनामा करून तात्काळ रक्कम मिळण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शासनाच्या अधिकृत मंडळाकडूनच घेण्यात आलेल्या बियाण्याची अशी परिस्थिती झाल्याने परिसरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.